आकाशवाणी नागपूर. राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दीपोत्सव राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या जीवनात सुख, समृद्धी आणि नवी ऊर्जा घेऊन येवो अशा शुभेच्छा देतानाच दीपोत्सवाचा हा प्रकाश महाराष्ट्राच्या विकासाचा मार्ग उजळेल अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेला दीपावलीच्या मंगलमय पर्वाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. कोकणातील देवगड तालुक्यातून हापूस आंब्याची पेटी दिवाळीच्या मुहूर्तावर नवी मुंबईतल्या वाशी इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील फळ बाजारात दाखल झाली. यावर्षीच्या मोसमी हापूस आंब्याच्या विक्रीचा प्रारंभ या पेटीद्वारे झाला असून हापूसच्या पहिल्या पेटीचा मान प्रकाश शिरसेकर यांना मिळाला आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आंबा पेटी विक्रीस ठेवण्याची ही पहिलीच वेळ आहे. प्रसिद्ध अभिनेता गोवर्धन असरानी यांचं काल मुंबईत दीर्घ आजाराने निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षाचे होते. सहाय्यक अभिनेता आणि विनोदी अभिनेता म्हणून नाव कमावलेल्या असरानी यांची शोले चित्रपटातील जेलरची भूमिका चिरस्मरणीय ठरली. मुंबईत काल त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असरानी यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सव्वीस ऑक्टोबरला आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमातून श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा एकशे सत्तावीसावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा माय जी ओ व्ही ॲपवर श्रोत्यांना येत्या चोवीस तारखेपर्यंत त्यांची मतं किंवा सूचना पाठवता येतील. देशभरातून नैऋत्य मोसमी पावसानं माघार घेतली असली तरी बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्याला पुन्हा अवकाळी पावसाचा तडाखा बसेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उद्यापासून चार दिवस वा राज्यभरात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून विदर्भातील अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात एक किंवा दोन ठिकाणी विजांसह पाऊस होऊ शकतो. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.